जालना शहरातील चंदनझिरा मातोश्री चौक येथे chatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीनिमित्त भव्य raktadan शिबिर संपन्न. जालना शहरातील चंदनझिरा येथील मातोश्री चौकामध्ये chatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीनिमित्त jayanti उत्सव समितीच्या वतीने भव्य raktadan शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी raktadan केले आहे. यावेळी चंदनझिरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, गणेश राऊत, नगरसेवक तसेच jayanti उत्सव समितीचे अध्यक्ष प्रताप पवार आदींची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
असं मी आपल्या परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो. प्रशासनाकडून कालच शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आलेली होती. तसेच जे मिरवणूक किंवा जागेवरच शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे, तिथं बंदोबस्त देण्यात आलेला आहे.
आज chatrapati shivaji maharaj यांची उद्या jayanti, त्यानिमित्ताने चंदनझिरा येथील जे raktadanचा कार्यक्रम आयोजन केला, प्रताप पवार व त्यांचे सर्व सहकारी, मी सर्वात पहिले त्यांचं अभिनंदन करतो. तसंच ह्या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून जालना चंदनझिरा येथील पोलीस स्टेशनचे अधिक पोलीस अधीक्षक माननीय श्री राजपूत साहेब, तसेच माझे सहकारी मित्र चव्हाण साहेब, दुसरे सहकारी दाभाडे साहेब, शांतीलालजी राऊत आणि ह्या उत्सव समितीचे अध्यक्ष प्रतापजी पवार, सर्व सिराजभाई पटेल, सर्व मान्यवर, सर्व डॉक्टर मंडळी, आमचे दैने, सर्वात पहिले मी प्रताप पवार व त्यांच्या सर्व सहकार्याचं अभिनंदन करतो की त्यांनी जी सुरुवात केलेली आहे, डीजे न वाजिता व मिरवणूक न काढता स्थानिक जागी जे raktadan आणि सामाजिक कार्यक्रम घेऊन त्यांनी चंदनझिऱ्यातला पहिला इतिहास नोंदविला. मी सर्वांच्या वतीने प्रताप पवार यांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं उपक्रम राबविलं. त्याच्यामुळं आम्हाला जे होणारं सर्व कार्यक्रमचं जे नियोजित होतं, आतापर्यंत डीजे वगैरे मिरवणूक काढित न करता इथं जे कार्यक्रम केला, असाच कार्यक्रम हर वर्षी घ्यावा हीच सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि पुन्हा थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.